नमस्कार, प्रभात समाचारमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वसई विरार शहर महा महानगरपालिका प्रभाग समिती बी या कार्यालयामध्ये आहोत आणि अ, शिवसेना शिंदे गटाचे सर्व पदाधिकारी एक अ, प्रभारी सहाय्यक आयुक्त अ, यांना निवेदन द्यायला आले होते. काय समस्या आहेत आणि ते गेले अनेक दिवस त्याचे पाठपुरावा करतायत, त्याची पूर्तता झालेली नाही आहे आणि नाहीतर शिवसेना स्टाईलने कशा पद्धतीने स्मरणपत्र दिलेलं आहे. आपण प्रभारी सहाय्यक आयुक्त यांना भेट दिली होती आणि तुमच्या मागण्या काय?
मी शिवसेनेचा विभाग प्रमुख पांडुरंग भोसले. आत्ताच आम्ही सहाय्यक आयुक्तांना जनतेच्या समस्यांबद्दल भेटलो, तक्रारींचं निवारण करण्यासाठी गेलो होतो. मग लोकांच्या समस्या असतील, अं,
नागरिकांच्या
नागरिकांच्या समस्या असतील, रस्त्यावरती फुटपाथवरती अनधिकृतपणे सर्रासपणे फेरीवाले आहेत, बोगस डॉक्टर असतील, रस्त्यावरती खड्डे असतील, गटारांची झाकणे असतील, अनेक समस्या लोकांच्या घेऊन आम्ही सहाय्यक आयुक्तांकडे भेटलो. त्यांच्यावरती आम्ही चर्चा झाली. त्यांनी आम्हाला टाइम दिला की एक चार पाच दिवस द्या, आम्ही सगळ्या समस्यांवरती तोडगा काढू, नक्की तोडगा काढू, समाधानकारक असं तुम्हाला उत्तर देऊ, एवढं बोललो. सातत्याने कारवाई करू, ब- बांधकामावरती कारवाई करू, अशा बऱ्याच गोष्टीवरती चर्चा झाली. सगळे कार्यकर्ते होते, सगळे पदाधिकारी होते. आम्हाला त्यांनी आश्वासित केले की आम्ही यावरती कारवाई करून लवकरात लवकर जनतेचे प्रश्न मार्गी लावू.
काय सांगाल साहेब, तुम्हाला काय वाटतंय की तुम्ही आता एक स्मरणपत्र दिले, अगोदर कारवाई केली नाहीये आणि त्यांनी कशा पद्धतीने कारवाई लवकरात लवकर करायला पाहिजे?
लवकरात लवकर कारवाई करणं गरजेचं आहे, कारण अं, लोकांच्या आरोग्याचा प्रश्न असेल, अनधिकृतपणे लोक व्यावसायिकांवरती कारवाई करणे, कारण अं, पाण्याचे प्रश्न आहेत, विजेचे प्रश्न आहेत, भरपूर सारे प्रॉब्लेम जनतेचे आहेत. लवकरात लवकर केलं नाही तर जनता वाऱ्यावर जाईल, उपोषणाला पण आम्ही बसू. जनतेचे प्रश्न मार्गी लागणे हे खरं महत्वाचं आहे आणि जनतेसाठी शिवसेना कायम रस्त्यावरती आलेली आहे. त्यामुळे साहेबांनी आश्वासित केलंय, बघूया चार दिवसानंतर आपण पुन्हा निर्णय घेऊया त्यावरती.
खरोखरच जनतेसाठी शिवसेना रस्त्यावरती प्रत्येक वेळी त्यांच्या प्रॉब्लेमसाठी उतरत असते. आपल्याबरोबर दुसरे पदाधिकारी दळवी साहेब आहेत. दळवी साहेब, तुम्ही काय सांगाल? हा?
संजय दळवी.
संजय दळवी साहेब आहेत, विभाग प्रमुख आहेत, ते आता काय सांगतायत ते पाहूया. आपल्या विभागातील समस्या काय आहेत सर?
मी विभाग प्रमुख मी विभाग प्रमुख आचोले विभाग अ, संजय दळवी. आमच्या इकडे रस- रस्त्याची गटारीची झाकणं आणि लोकांच्या समस्या एवढ्या आहेत की लोकांना अनधिकृत बांधकाम, रेस्टॉरंटचे अनधिकृत बांधकाम, जेणेकरून लोकांना एवढी अ, पूर्तता झाली पाहिजे की त्यांची सेवेसाठी आम्ही आहोत. तर आम्ही इथे आता स- प्रभाग समिती ई मध्ये एक अ, पत्र दिलेले आहे की आमचे काय काय विषय आहेत, म्हणजे जेणेकरून अनधिकृत बांधकाम असेल, अनधिकृतपणे बाजार लागत असेल, पाटपुत्रावरती बस बसण्यासाठी लोक जे दुकानं लावलेली आहेत ती हटवण्यासाठी पण आम्ही पत्र दिलेले आहे. विजेचं आहे, पाण्याचा प्रश्न आहे, हे सर्व प्रश्न घेऊन आम्ही तिथे आलेले आहेत. पण त्याच आयुक्तांनी सांगितलेले आहे, उपआयुक्तांनी, की मी लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावेन आणि तुम्हाला ही पत्राची पूर्तता होईल.
नक्कीच सर. त्याचबरोबर आपल्याबरोबर बरेच गेले अनेक दिवस जे आपले शहर सचिव आहेत ते पाठपुरावा करत असतात आणि धडाडीने काम करत असतात. मोरे साहेब, आपण या संदर्भात काय सांगाल की आज आपले पदाधिकारी सकट आपण प्रभारी सहाय्यक आयुक्त शशिकांत पाटील यांना भेट घेतली आणि त्यांच्यावर बरीच वेळ चर्चा केली, निवेदन देऊन स्मरणपत्र देऊन सांगितलेले कारवाई लवकरात लवकर झाली पाहिजे, नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने कामाला सुरुवात करू. काय सांगाल सर?
सर्वप्रथम आज महाराष्ट्राचा आराध्य दैवत नाही तर संपूर्ण अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज पुण्यतिथी आहे. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त महाराजांच्या त्या स्मृतीस पवि पवित्र स्मृतीस अभिवादन करून आज आम्ही प्रभाग समिती वसई विरार शहर महानगरपालिका प्रभाग समिती बीच्या कार्यालयामध्ये सन्माननीय सहाय्यक आयुक्त श्री शशिकांतजी पाटील यांना वारंवार निवेदन देतोय. तीन सहा दोन हजार चोवीसला एक निवेदन दिलेलं, त्याच्यानंतर दहाव्या महिन्यामध्ये दिलेलं आणि आता मार्चमध्ये एक निवेदन दिलं होतं. ते निवेदन लोकांच्या समस्येशी निगडीत आहे. असं
साहेब, काय सांगाल की तुम्हाला आता जे समस्यांचा सर्व अ, पाठपुरावा केला गेला, तुम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिले ह्या या नागरिकांच्या समस्या आहे, त्यावेळी अ, प्रभारी सहाय्यक आयुक्तांनी तुम्हाला काय सांगितले, ही कारवाई कशा संदर्भात केली जाईल?
साहेब, जे निवेदन दिलेलं आहे या निवेदनामध्ये आम्ही महत्वाचे जनतेचे मूलभूत आठ महत्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. याच्यामध्ये नालासोपारामध्ये होणारे जे बोगस डॉक्टर आहेत या बोगस डॉक्टरांवरती कारवाई व्हावी याच्यासाठी एक निवेदन दिलेलं आहे, त्याचा एक उल्लेख आहे. तदनंतर जे फुटपाथ आहेत नालासोपारामधील महानगरपालिकेच्या माध्यमातून जी गटार आहेत, जी फुटपाथ आहेत ती सुस्थितीत असली पाहिजेत, योग्य पद्धतीमध्ये असली पाहिजेत. जर गटार आहे तर त्या गटारांवरती ती ढाकणं पूर्ण अवस्थेत असले पाहिजेत. नाले असतील तर त्या नाल्यांची साफसफाई झाली पाहिजे, जेणेकरून पाणी तुंबणार नाही, पाणी रोगराई साचणार नाही, रोग पाणी साचल्यामुळे रोगराई साचते, रोगराई होते आणि मग आरोग्याच्या बरेचसे प्रश्न उद्भवतात. याच्यासाठी आम्ही आयुक्तांना सांगितलेलं आहे की बाबा तुम्ही सर्वप्रथम नाले साफसफाई ठेवा. नाले साफसफाई ठेवल्याच्या नंतर नाल्यांवरती ढाकण किंवा ती ढाकलेली अवस्थेत असले पाहिजे. गटारावरती ढाकणं, लोकांना चालण्यासाठी फुटपाथ योग्य पद्धतीने पाहिजे. जर फुटपाथ योग्य पद्धतीने असेल तर लोक फुटपाथवरून चालतील, नाही तर अन्यथा रस्त्यावरूनच चालणार ना, की ज्याच्यामुळे ट्रॅफिक जाम सारखे प्रश्न होणार. त्याच्यानंतर फेरीवाल्यांचा प्र-, मुद्दा आहे. फेरीवाल्यांचा मुद्दा हा आम्ही वारंवार महानगरपालिकेच्या निदर्शनास आणून देतो. आज प्रभाग समिती बीचे विभाग प्रमुख सन्माननीय पांडुरंगजी भोसले साहेब हे वारंवार इथे पत्रव्यवहार करत असतात. त्यांच्या पत्राची दखल बऱ्या प्रमाणात घेतली गेली नाही, यामुळे त्यांनी वरिष्ठ म्हणून माझ्याकडे संपर्क केला. संपर्क केल्याच्या नंतर मी आज पुन्हा एकदा सहाय्यक आयुक्त यांना सूचित केलेलं आहे लेखी निवेदनद्वारे की इथल्या ज्या मूलभूत गरजा आहेत, मूलभूत जे प्रश्न आहेत हे तुम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून मार्गी लावायचे आहेत.
साहेब, काय सांगाल, सर्वात नालासोपारामध्ये जो मोठा ट्रॉफिकचा विषय आहे आणि ट्रॉफिक यासाठी जाम होते की प्रत्येक फुटपाथवरती जे फेरीवाले आहेत आणि फेरीवाल्यांची जी गणना महानगरपालिकेने केलेली आहे ती योग्य पद्धतीने केली आहे का? आणि फेरीवाले प्रमाणाच्या बाहेर बसलेले आहेत, प्रत्येक रोड फुटपाथ ह्या त्यांनी अडवलेला आहे, म्हणजे नागरिकांना पण जाण्यासाठी त्रास होत आहे.
तुमच्या माध्यमातून मी आज इथे महानगरपालिकेच्या संबंधित सर्व कर्मचाऱ्यांना तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांना म्हणजे निदर्शनास आणून देतो की जी हे आहे हॉकर झोन आहे, हा हॉकर झोन मुळात स्थानिकांसाठी आहे. म्हणजे जे फेरीवाले आहेत ते फेरीवाले स्थानिकांसाठी असले पाहिजेत, परंतु इथे स्थानिक मात्र दुर्मिळ झालेलं आहे. इथे आमच्या सर्वेनुसार जे फेरीवाले बसतात, आता संजय दळवीनी हे प्रभाग समिती डी मधील विभाग प्रमुख आहेत, यांच्या सुद्धा काही तक्रारी आहेत आणि हे बी मधील, पण दोघांच्या तक्रारी बघितल्या तर दोघांचा आम्ही निष्कर्ष काढला तर इथे जे फेरीवाले आहेत हे स्थानिक फेरीवाले नसून बाहेरून म्हणजे नालासोपारा सोडला तर तुमच्या मीरा भाईंदरमध्ये असतील, मुंबईमधले असतील, काही पालघरमधील असतील, मुंब्रा या भागातील असतील, असे फेरीवाले इथे जमा झालेले आहेत आणि ह्या फेरीवाल्यांची यादी आमच्याकडे आहे. जर तुम्ही कारवाई नाही केली तर मग आम्ही आमच्या पद्धतीने काय कारवाई करू, कायदा हातात घेऊ, हे मात्र स्पष्ट होईल.
सर, तुम्ही नाझेरियांच्या माध्यमातून एक प्रश्न उपस्थित केला होता, काय सांगाल की काय समस्या नाझेरियांच्या माध्यमातून?
फक्त नायजेरियनच नाही, नायजेरियन बरोबर बांगलादेशी आहेत. आज प्रभाग समिती बी ला महत्वाचा जो मुद्दा आहे की प्र-, प्रगतीनगर ओसवाल नगर हे नालासोपाराच्या मध्यभागी असणारं सेंटर आहे आणि स्टेशनला लगतचा परिसर आहे, तरी देखील इथे जास्तीत जास्त प्रमाणात बांगलादेशी आहेत, घुसखोरी आहेत, नायजेरियन लोक इथे वास्तव्यास आहेत आणि त्यामुळे काय होते, त्यांच्या पूर्ण वागणुकीला, त्यांच्या असणाऱ्या बेजबाबदारपणाला इथली स्थानिक जनता कंटाळलेली आहे, तिथल्या आमच्या आया बहिणी कंटाळलेल्या आहेत, त्यांच्या तक्रारी आम्हाला रोज रोज येतात. आज विभाग प्रमुख म्हणून श्री पांडुरंग भोसले त्यांचा नेहमी पाठपुरावा करत असतात. पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे, महानगरपालिकेला आम्ही कळवलेलं आहे की जो संवेदनशील एरिया आहे प्रगतीनगर, हा रेड झोन मधला असलेला एरिया आहे महानगरपालिकेच्या क्षेत्रामधला, तरी देखील त्याच्यावरती कारवाई केली जात नाही. इथे दर आठवड्याला किमान सात ते आठ रूम बनतात. हे रूम जर हे बेकायदेशीर बांधकाम थांबलं नाही तर तिथली लो येणारी परप्रांतीयांची म्हणजे बांगलादेशी बांगलादेशी परप्रांतीय आणि नायजेरियन लोकांची घुसखोरी इथे थांबणार नाही. यासाठी आम्ही वारंवार काय सांगितलं, तुम्ही बांधकाम करा, बांधकामाशी आम्हाला काही एक घेणं देणं नाहीये. आज नागिनदासपाडा किंवा तुळींजला सुद्धा बैठ्या चाळींचे बांधकाम होतात ना, पण तिथे तुम्ही स्थानिक लेवलला आमची मराठी माणसं किंवा असलेली प्रॉपर हिंदुस्थानामधली लोक राहतात, म्हणजे जे चांगल्या पद्धतीने आपले आचार विचार मांडून लोक एक गुन्ह्यागोविंदाने राहत असतात. परंतु प्रगतीनगर हे एक असं नगर आहे की जे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे रेड झोन मधला हा एरिया, इथे पोलिसांची कारवाई झाली तरी देखील मला वाटतं दर पंधरा दिवसांनी हे शाखा प्रमुख आहेत आमचे सोहम, यांना देखील हे देखील पाठपुरावा करत असतात. यांनी देखील सांगितलेलं आहे की तिथे दर पंधरा दिवसानंतर म्हणजे पोलीस स्टेशनला पोलीसवाल्यांना जाणंच जाणं आहे, कोण ना कोणतरी तिथे येणं चालूच असतं. अशा पद्धतीमधला जो एरिया आहे ह्या एरियावरती तुम्ही फोकस करा. महानगरपालिकेच्या माध्यमातून जेवढ्या गोष्टींना आळा बसवता येईल तेवढा आळा बसवा, जेणेकरून सरकारी यंत्रणेवरती ताण पडणार नाही व इतर लोकांना त्रास त्रास होणार नाही.
साहेब, काय सांगाल की तुम्ही स्मरणपत्र देऊन जर आठ दिवसात यावरती कारवाई नाही झाली तर शिवसेनेच्या वतीने पुढील पाऊल काय असेल?
साहेब, पुढील पावलं तुम्ही तर वारंवार आपली मुलाखत होत असते, प्रत्येक विषयाविषयी आम्ही तुमच्या माध्यमातून जनतेला मा-, मांडत असतो. सा-, आमचे लोकप्रतिनिधी आहेत सन्माननीय श्री जिल्हा प्रमुख निलेशभाई तेंडुलकर यांच्या माध्यमातून आम्हाला सतत वरून सूचना असतात की आपले जे तुम्ही तुमच्याबरोबर असणारे जे खालील पदाधिकारी आहेत यांनी जनतेमध्ये जाऊन काम केलं पाहिजे, जनतेचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत त्या प्रश्नांना तुम्ही हात घातला पाहिजे. त्या अनुषंगाने आज संपूर्ण टीम इथे उपस्थित आहे.
ही टीम उपस्थित असताना जर एवढे पदाधिकारी जर उपस्थित असताना शासकीय यंत्रणेने जर दखल घेतली नाही तर याची नक्की दखल आम्ही आमच्या पद्धतीने घेऊ. आमची पद्धत ही संपूर्ण मीडियाला माहिती आहे की शिवसेनेची स्टाईल काय आहे, शिवसेना दखल कुठल्या पद्धतीने घेते. आम्हाला ती दखल तुम्ही घ्यायला लावू नका, कारण सन्माननीय प्रभाग समिती बी चे जे सहाय्यक आयुक्त आहेत सन्माननीय श्री शशिकांतजी पाटील हे यांचा कालावधी किंवा यांची कारकीर्द पाहिली तर अतिशय चांगले आणि प्रामाणिक अधिकारी आहेत. त्याच्यामुळे आम्हाला वाटत नाही की इथे कुठलं तरी आम्हाला आंदोलन छेडावं लागेल किंवा कुठली कृती वाईट कृती करावी लागेल. जर तशी वेळ आली तर मात्र आम्ही आमच्या पद्धतीने नक्कीच करणार.
नक्कीच शहर सचिव संजय मोरे यांनी सांगितलं की तशी वेळ येणार नाही, आपल्या पद्धतीने करू. पण मुंबईच्या न बाजूला असलेले हे नालासोपारा शहर हे अनधिकृत बांधकामाचं माहेरघर बनलेलं आहे. इथे नशिले अंमली पदार्थ, जेरी पदार्थ अशा प्रकारचे अनेक असे पदार्थ मिळतात. त्यामुळे आपलं नालासोपारा वसई विरारचं नाव खराब होत चाललेलं आहे आणि प्रामुख्याने प्रगतीनगरला नायजेरियनच्या माध्यमातून होत असलेली ही घुसखोरी, बांगलादेशी घुसखोरी लवकरात लवकर नाही जर थांबली तर पोलीस शासन आणि महानगरपालिकाला हे अवघड जाणार आहे आणि भविष्यामध्ये तिथे कारवाई करणं किंवा त्यांना शोधणं ही कठीण जाणार आहे. पाहूया Prabhat Samacharचं.